नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. भाल गावातील काँक्रीट रस्त्याचे लोकार्पण शिवसेना संपर्क प्रमुख महेश गायकवाड यांच्या हस्ते संपन्न. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नाने भाल गावात पायाभूत सुविधांच्या उभारणीसाठी एक कोटी एकाहत्तर लाखांचा निधी मंजूर. ज्या कामासाठी निधी मंजूर झाला ते काम पथदिवे, लाईटीचे पोल, पाण्याची लाईन, गटारे, सुशोभीकरण इत्यादी असून या कामासाठी निधी मंजूर केल्याबद्दल
ग्रामस्थ मंडळ भालगाव व गणेश काशीनाथ म्हात्रे यांच्या वतीने आभार प्रदर्शन व लोकार्पण सोहळ्यास महेश गायकवाड हे त्या ठिकाणी उपस्थित होते. विविध निधींच्या माध्यमातून अनेक ठिकाणी रस्ते काँक्रिटीकरण, नाले, पायवाट इत्यादी कामे चालू आहे. या लोकार्पण सोहळ्यादरम्यान महेश गायकवाड यांनी प्रतिक्रिया देत सांगितले, भालगावमध्ये खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या माध्यमातून एक कोटी एकाहत्तर लाखाचा निधी मंजूर केला होता. त्रिंबक म्हात्रे घरापासून ते राधाकृष्ण मंदिरपर्यंत काँक्रिटीकरण केले आहे. त्याचप्रमाणे पथदिवे, गटारे, सुशोभीकरण यांचे काम खासदार श्रीकांत शिंदेच्या माध्यमातून केले आहे. त्याबद्दल श्रीकांत शिंदे साहेबांचे धन्यवाद देतो. येणारे पुढचे जे काही नियोजित रस्ते आहे, शंकर राणे घर, आयडल स्कूल, मराठी शाळा इत्यादी रस्त्यांचे येणाऱ्या काळात काँक्रिटीकरण झाल्याचे दिसतील. मी आपल्या ग्रामस्थांना एवढी विनंती करतो की आपण त्या ठिकाणी रस्त्याचे काम चालू असताना सहकार्य करावे. त्याचप्रमाणे रस्ता कसा मजबूत होईल याची काळजी घ्यावी. अशा प्रकारे भाल गावातील काँक्रिटीकरण रस्त्याचे व इतर पायाभूत सुविधांच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी महेश गायकवाड यांनी प्रतिक्रिया दिली.
भाल गावामध्ये खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून एक करोड एकाहत्तर लाखाचा निधी मंजूर केला होता. त्रिंबक म्हात्रे घरापासून ते राधाकृष्ण मंदिरपर्यंत कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पथदिव्यांचं सुद्धा खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून काम केलेलं आहे. त्याबद्दल खासदार श्री साहेबांचा धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या पुढचे जे काही नियोजित रस्ते आहेत, शंकर राणे घर, त्याचप्रमाणे आयडल आयडल स्कूलच्या इकडचा जो मराठी शाळेच्या इथला रस्ता आहे, ही सगळी रस्ते कॉन्क्रिटीकरण येणाऱ्या काळामध्ये दिसतील.
शंकर राणे घर, आयडियल आयडियल स्कूल ते मराठी शाळेपर्यंत.
मी आपल्या सगळ्या ग्रामस्थांना एवढंच विनंती करेल की आपण त्या ठिकाणी रस्त्याचं काम चालू असताना सहकार्य करावं. त्याचप्रमाणे रस्ता कसा मजबूत होईल याची सुद्धा आपण काळजी घ्यावी.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.